माझ्याकडे मी ज्या रेप केसेस चालवते तर मला असं वाटायचं की ह्या मुली मला काहीतरी सांगतायत आणि मी ते असं भावना टिपल्या आणि मी माझ्या कोर्टात एक व्यवस्था करून घेतली की आरोपीचा जो बाकडा असतो तो बाकडा आणि बाकीच्या कोर्टाचा भाग त्याच्यामध्ये मी एक पडदा लावून घेतला, आणि त्या पडद्यासाठी मला ज्यावेळेस काय भावना आल्या होत्या ते मी काय वाचलं ते लिहिते. नराधम राक्षसाने केलंय माझे जीवन उद्ध्वस्त, नराधम राक्षसाने केलंय माझे जीवन उद्ध्वस्त. मी लढेन पण मलाच दोष देणाऱ्या लोकांच्या वृत्तीला मी झाले त्रस्त. मी लढेन पण मलाच दोष देणाऱ्या लोकांच्या वृत्तीला मी झाले त्रस्त. आई म्हणते जायचे नाही कोर्टात, आई म्हणते जायचे नाही कोर्टात, पाहायचा नाही तो मेला मुर्दा. आई म्हणते जायचे नाही कोर्टात, पाहायचा नाही तो मेला मुर्दा. पण मला यायचंय, पण मला यायचंय, करायचंय त्याचा पाशवी चेहरा उघडा. मी आहे निर्भया, मी आहे निर्भया, मी नाही घाबरणार. मी आहे निर्भया, मी नाही घाबरणार. पण ते बरबटलेले डोळे पाहून मी थरथर तर नाही करणार, मी थरथर तर नाही कापणार. एकदा त्याने केलाय माझ्या प्रत्यक्ष शरीरावर बलात्कार, एकदा तर त्याने केलाय माझ्या प्रत्यक्ष शरीरावर बलात्कार. अप्रत्यक्ष होईल पुन्हा मी सांगताना तो करेल माझ्या मनाशी अश्लील चित्र साकार. मॅडम मी सांगेन सगळं, मॅडम मी सांगेन सगळं, पण दुसऱ्या कोणाला नका देऊ बसू. मॅडम मी सांगेन सगळं, पण दुसऱ्या कोणाला नका देऊ बसू. एकूण वर्णन घेतील आसुरी आनंद, एकूण वर्णन घेतील आसुरी आनंद, आणि माझेच करतील हसू. देईन साक्ष करीन त्याचा पाशवी चेहरा उघडा, देईन साक्ष करीन त्याचा पाशवी चेहरा उघडा. पण त्याच्या माझ्यात असू द्या पडदा, त्याच्यात माझ्यात असू द्या पडदा, त्याच्या माझ्यात.